मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्याने इचलकरंजीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शिवतीर्थ येथे साखरपेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा अशी मागणी जगभरातील मराठी भाषिकांची होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना झाल्यापासून मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी ही मागणी लावून धरली होती. साहित्यिक, लेखक, कवी यांनी अनेक मार्गाने प्रयत्न केले होते. नुकत्याच लोकसभा निवडणुकीत राज ठाकरे यांनी थेट पंतप्रधान मोदी यांच्याकडे जाहीर सभेद्वारे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा अशी मागणी तमाम मराठी भाषिकांच्या वतीने केली होती. दोन दिवसापूर्वी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन शिक्कामोर्तब केले. त्यामुळे इचलकरंजीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाचे स्वागत करून येथील शिवतीर्थ परिसरात साखरपेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी शहर अध्यक्ष रवी गोंदकर, राजेंद्र निकम, प्रताप पाटील, शहाजी भोसले, नितीन कटके, ऋषिकेश मराठे, महेश सेंडे, रसिका साळुंके, स्नेहा सुतार, गंगा माळगे आदींसह मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मराठी भाषेसाठी अनेक साहित्यिक असू देत, अनेक विविध संघटना असू देत, आणि वेळोवेळी पाठपुरावा केलं. यात सर्व महाराष्ट्रातल्या तमाम मराठी जणांचं मनापासून आम्ही आभार हे करतो. आणि राजसाहेब ठाकरे लोकसभेला ज्यावेळी सतरा मे रोजी मुंबई शिवतीर्थ या ठिकाणी सभा झालेली होती, त्या सभे त्या, त्या सभेमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील होते. त्यावेळी राजसाहेब ठाकरेंनी सांगितलेले की आम्ही बिनशर्त पाठिंबा देतो, पण पहिला मुद्दा त्यांचा हे होता की महाराष्ट्राला मराठी भाषेचा अभिजात दर्जा मिळवून दिलं पाहिजे आणि ते तुमच्याकडे होईल आणि धाडसी निर्णय तुम्ही घ्याल असं मी अपेक्षा करतो, असं साहेबांनी सांगितलं. त्यांनी नरेंद्र मोदींनी ते काल निर्णय घेऊन त्यांनी ते अभिजात दर्जा मिळवून दिलं या महाराष्ट्राला मराठी जनांना. त्यांचं मनापासून परत एकदा आम्ही आभार व्यक्त करतो.